नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी रामकिशन कायंदे, सुनील जाधव, रेखा बिबे मॅडम. आम्ही आलो आहोत मेहकर तालुक्यातील वरवंड या गावामध्ये. मेहकर विधानसभा निवडणुकीसंदर्भात नेमकं कोणाची चर्चा आहे, कोण आमदार आहे होणार आहे आणि वरवंड गावामध्ये कोणत्या उमेदवाराला महत्त्व मिळेल यासाठी आपण गावकऱ्यांशी बोलणार आहोत. नमस्कार मंडळी.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव आपलं?
श्रीकृष्ण गुराळकर.
कोण आमदार होईल?
संजीव रायमुलकर.
कशामुळे वाटतं तुम्हाला असं?
विकास कामे केले त्यांनी.
काही सांगता येईल गावातले ठळक थोडेफार?
भरपूर कामे केले. आमचे तीर्थस्थानचे कामे केले आणि आमच्या भागाचा भरपूर विकास केला त्यांनी. आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात माणूस सहभागी होतो.
बर बर
त्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांना जिव्हाळा आहे.
बर.
यामुळे
इतर मंडळी बी आहेत ना निवडणूक रिंगणात?
हा, इतर मंडळी आहेत ना.
त्यांचं कसं मग?
आता ते कसं आपापल्या हिशोबाने कार्यक्रम आहे तो. हा. हा.
तुम्हाला काय वाटतं, एक अंदाज तुमचा?
आम्हाला असं वाटतं की बा संजीव चौथ्यांदा टर्न मारतील अशी आशा आहे आम्हाला.
मामा, काय नाव तुमचं?
सहदेव अल्लाट.
जुने माणसं आहे तुम्ही.
पण तिथे 40 वर्ष झाले काँग्रेसचाच कार्यकर्ता आहे.
काय होते एकंदरीत चित्र?
काय चित्र जरा स्पष्ट आहे. आमदाराचे नामदार होणार आता संजय डॉक्टर रायमुलकर.
कसं, कशामुळे चित्र दिसते तुम्हाला असं बरं?
अरे बाबा, आतापर्यंत रायमुलकर सारखा आमदार आम्ही म्हणजे पाहिला नाही, मागं होणार नाही आणि पुढे मागं झाला नाही आणि पुढेही होणार नाही.
ते आत्मविश्वास आहे तुम्हाला.
कारण ती एक विकास गंगा आहे.
हो.
आमदार डॉक्टर रायमुलकर म्हणजे एक सालदारासारखा माणूस, काम करणारा, अहोरात्र मेहनत करणारा, लोकांच्या सुख दुःखात सहभागी होणारा माणूस. असा आमदार आम्ही माझ्या आयुष्यात पहिलेही बरेच आमदार पाहिले आणि याच्या पुढेही आमदार होणार नाही.
जे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि जे शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले अडीच अडीच वर्ष, कोणाचा काळ चांगला वाटला तुम्हाला?
हो. हो. आणि शिंदे साहेबाचा.
शिंदे साहेब.
काही विषयच नाही.
बरं. त्यांनी काही निर्णय घेतले समजा, धडाडीचे निर्णय, ते काय चांगले वाटतात का तुम्हाला?
हो. अरे एकदम बेस्ट.
बरं. लाडक्या बहीणबद्दल महिलांमध्ये कसं वातावरण?
नाही, लाडक्या बहिणीबद्दल तर बोलायचंच काम नाही. बाया मतदानाच्या दिवशी तुटून पडतील, न सांगता मतदानाला हजर राहतील.
कोणाला मतदान करतील ते?
डॉक्टर संजय रायमुलकर.
बरं. मुख्यमंत्री म्हणून कोणाकडे पाहाल तुम्ही?
शिंदे साहेब.
बरं. ते विरोधी पक्षावाले किंवा इतर उमेदवार जे उभे आहेत त्यांच्या संदर्भात काय सांगा?
हा. नाही, आता लोकशाही आहे, प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे.
हो.
मी तर असं म्हणेन की ते विनाकारण खर्च म्हणजे कशाच्या भरोश्यावर खर्च करतात हेच कळत नाही, कारण त्यांचा खर्च हा वेस्टेज जाणारा खर्च आहे. कारण
शिवसेनेचे जे दोन भाग झालेले आहेत त्याचा काही फरक पडेल का?
हो. काहीच नाही, काहीच नाही.
उलट जास्त मतदान.
उलट जास्त मतदान होईल.
काय नाव आपलं?
माझं नाव रामेश्वर रोड जावळे.
बरोबर. काय सांगाल तुम्ही आता निवडणुकीसंदर्भात?
निवडणूक संदर्भात सांगतो, इथं कोणी उभा जरी राहिला असे चांगले चांगले गेले, पण संजीव रायमुलकर शिवाय पर्याय नाही.
हो. हो.
आणि त्याच्यासारखा बेस्ट कार्यकर्ता, म्हणजे आम्ही आमदार म्हणत नाही, कार्यकर्ता म्हणतो आमचा, त्यासारखा आमदार होणे नाही.
हो. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
आणि दुसरी गोष्ट, आमच्या इथे त्यांनी विकासाची गंगा आणून ठेवली.
हो.
आमच्या मंदिरावर जवळजवळ 8-10 कोटीचे कामं केले.
हो.
गावात पाईपलाईन झाली, मंडप सभामंडप झाले.
हो. हो.
आणि इतर कोणाच्याही सुखादुखात असो असे जाती भेदभाव काहीच नाही. आणि विशेष म्हणजे आमचे शांभू जोशी ते इथे त्यांचे सहाय्यक आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त आमच्या गावावर त्यांनी निधीचा प्रयत्न.
हो.
आणि आमच्या आयुष्यात 40 वर्षात असा आमदार पुढे होईल नाही आणि होणार बी नाही. एवढी मी तुम्हाला गोष्ट.
काय नाव आपलं?
रायमुलकर फक्त.
हा?
रायमुलकर.
एकदमच सांगितलं तुम्ही विचारायच्या पहिले.
विचाराय पहिले सांगायचंच काम नाही ना.
लय विश्वास आहे तुम्हाला.
काय गोष्ट आहे.
काय नाव?
आम्ही इकडल्या भागातले नाही.
कोणत्या गावचे?
खामगाव भाग. खामगाव.
काय चालते तिकडे?
कोण येईल तुमच्याकडे खामगावला?
आमच्याकडे दिलीप शेट्टी.
दिलीप शेठ म्हणजे पक्ष?
पंजाब.
पंजाब.
काँग्रेस.
कोणते आपले दुसरे महायुतीचे बी आहेत ना?
हो.
त्याचा मेळ नाही काही?
नाही.
काय नाव आपलं?
किशोर नारायण जामोदकर.
काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या इकडं रायमुलकर साहेबच येणार आहेत. त्याच्या आमच्या भागात कामं गिमं भरपूर करेल आहेत. आमदार पण चांगले आहेत. आणि लोकांच्या कोण आमच्या इथं तर सांगतो बा की जसं लोकांच्या सुखादुखात सहभागी होण्यासाठी घरपोच येतात.
बर.
रोहिराम जयराम मुखे.
बर, काय सांगता मामा तुम्ही? आता तुम्हाला लय अनुभव आहे चांगला.
हो, डॉक्टर 4 वर्ष झाले माझ्या नाताला त्यांनी 3 लाख रुपये दिले.
बर, बर.
दवाखान्यात मग ऍक्सिडेंट झाला.
हो बरोबर आहे. एवढं सुखात दुःखात अडचणीत माणूस कामी येतंय. हो नाही बरोबर आहे.
ते शुअर शुअर शुअर.
बाकी
हा हा, चांगलं ना ते नाताला 2.5 लाख. दोन वेळ भेटला ना, एकदा 1.5 लाख दिला, एकदा 2.5 लाख दिला.
काय नाव तुमचं?
माझं नाव सुदाम गोपाळा बोरकर.
कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
संजय भाऊ रायमुलकर.
काऊन वाटतंय बरं तुम्हाला असं?
त्यानं कामं चांगले केले. रोडनं गाडी जर चालली, आपण हात जर दिला तर संकटाच्या वेळी गाडी उभी करून आपल्याला दोन शब्द बोलतात आणि काम मार्ग लावतात.
विकास केला का त्याने?
हो, भरपूर केला.
हे लोक कसे म्हणतात विकास नाही केला ते?
नाही नाही, भरपूर केला.
केला?
भरपूर केला, असं कोणच नाही केलं.
मेळ बसल?
हो.
हे दुसरे उमेदवार?
आमदार तेच होतील.
दुसरे उमेदवार?
दुसरे उमेदवार त्याची काही गॅरंटी घेत नाही, पण संजय भाऊच आमदार होतील असं मी गॅरंटी देतो.
नक्की?
नक्की. आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील.
काय नाव आहे तुमचं?
मोतीराम सखाराम नेमाडे.
बर बर. कोण आमदार पाहिजे तुम्हाला? कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला की हा माणूस चांगला आहे बा आमदार की म्हणून?
हे काय इकडं आत
सोलावर शर्टाचा तुम्ही?
अहो, खासदार साहेब, आमदार साहेब बी येतं, महायुती आहे. बरं, आता खाली करा शर्ट. आता मी म्हणतो त्याचं उत्तर द्या. एवढं तुम्ही शर्ट घालायला लागले, एवढा विश्वास आहे तुम्हाला, आत्मविश्वास आहे, गॅरंटी सांगायला लागले, मग लोकसभेत आपल्या मतदारसंघात चित्र खालीवरी का झालं होतं?
हो. तर ते आम्हाला काय कळायला, आम्हाला समजते का ते काही?
हे बाबा कार्यकर्त्यांना.
काय नाव आपलं?
विलास गुरळकर.
बरं, काय वाटतंय तुम्हाला निवडणुकीचं चित्र काय वाटतंय?
निवडणुकीत चित्र हे रायमुलकर साहेब येतात बुवा.
लोक दुसरं सांगायला लागले आम्हाला.
ते सांगत असतील पण आम्हाला माहिती नाही ते.
नक्की?
हा.
बरं.
माझं नाव संतोष महादेवप्पा साखरे.
तुम्ही गावचे सरपंच आहे का?
माजी सरपंच आहे.
माजी बर बर बर.
माजी सरपंचपती आहे.
काय सांगाल तुम्ही निवडणुकी संदर्भात आता?
या निवडणुकीसंदर्भात बोलायचं झाल्यास माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांचा कोट्यवधी रुपयांचा विकास निधी या वरवंड गावाला मिळालेला आहे. आणि गेल्या 35 वर्षापासून वरवंड हे बहुसंख्येनं माननीय खासदार डॉक्टर प्रतापरावजी जाधव आणि डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. वरवंड हे सप्तऋषीचं चतुर्थ क्रमांकाचं स्थान असून या संस्थांना बवर्ग दर्जा मिळवून देण्यासाठी माननीय खासदार महोदय आणि आमदार महोदय यांनी पराकोटीचे प्रयत्न केलेले आहेत आणि त्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा निधी वाल्मिकेश्वर संस्थान वरवंड येथे आलेला आहे. तसेच मागील 2014 ते 19च्या काळात जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून सिमेंट बंधारा, त्यानंतर माती बंधारा आणि आता सध्या जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून 8 महिने टँकरग्रस्त असणाऱ्या वरवंडला 14 कोटी रुपयाचा निधी मिळवून देऊन कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची योजना सुद्धा कार्यान्वित होणार आहे. आणि मागील 2.5 वर्षाच्या काळात सरकारने आणलेली लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर किसान सन्मान निधी असेल आणि जी सोयाबीन आणि कापसाच्या शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानाची मदत असेल, ही वेळीच शेतकऱ्यांच्या खात्यात आल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे.
ही जे लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेस खासदार साहेबाला मतदान जास्त होतं का दुसऱ्या उमेदवाराला मतदान जास्त होतं?
आदरणीय खासदार प्रतापरावजी जाधव यांना 187 मताधिक्य वरवंडमधून मिळालेलं होतं.
बर, बाकीच्या उमेदवारापेक्षा जास्त होतं का?
बाकीच्या उमेदवारापेक्षा जास्त.
काय नाव आहे महाराज तुमचं?
मी भिकाजी रामकृष्ण बोराडे.
बरं, आता मेहकर विधानसभेच्या निवडणूक आहेत, कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला?
हा. संजय रायमुलकर होतील.
बरं, कशामुळे अंदाज आहे तुमचा असं?
कारण त्या माणसाचा संपर्क जास्त आहे.
बर.
कोणाच्या बी सुखादुखात ते सहभागी होतात.
बर, काही विकासात्मक काम?
हा, विकास पण खूप केला त्यांनी.
बर.
आमच्या सिद्धांत आश्रम वरवंड या ठिकाणी ते गट्टूचं काम केलं, संरक्षण भिंत दिली. शिवाय वीरभद्र महाराज जे मंदिर आहे, वाल्मिकेश्वर मंदिर, त्या ठिकाणी बी बरेच कामं केले.
हाही तुमचा अंदाज आहे?
हो.
वातावरण हे दुसरे उमेदवार मग?
हो, नक्की तेच येणार. त्यांचा काही असा आमचा आणि त्यांचा काही संपर्कच नाही.
बरं, यांचं बरं आहे मग समजा.
हो हो.
नाव काय तुमचं?
अन्नपूर्णा देवानंद पुरत.
बरं, हे लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
हो, 7,500.
बर, कशी योजना ती? महिलामध्ये कसं वातावरण आहे तिचं?
ती चांगली आहे.
बर.
पण बाकीची महागाई केली ना.
हो, ते झालं थोडस.
गॅस महाग केला सगळं बाकीच्या.
हो. 3 गॅस द्यायला लागले ना ते वर्षाचे.
हो, 3 वर्षाचे द्या लागले, पण बाकीचे बी किराणा महागच केला ना.
बर, कसं आहे मग समजा वातावरण बरं आहे का महिलांमध्ये?
हो, बरं आहे.
बर, आता मग ते मुख्यमंत्री जे भावाला पैसे दिले ते भाऊ आता निवडणुकीमध्ये येतं.
हो.
मग आता बहिणीचं कर्तव्य काय राहील?
मतदान करायचं कर्तव्य आहे.
देतील का बहिणी भावाला मतदान पण?
वाजवा.
का राग आहे भावावर काही?
देतीनच ना.
काय नाव आपलं?
देवानंद रामदास कुरत.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
काय बरं आहे बा.
कोणाचं बरं आहे पण?
काय नाही, आता शिंदे सरकारचं बरं आहे, देतच आले समजा आतापासून. याच्या अगोदर सरकार होतं, त्यात फक्त आश्वासन देत समजा.
हो. हो.
शिंदे साहेबांनी केलं बा असं चांगलं असं वाटू राहिलं.
हो, त्याने काही जास्त नाही पण थोडेफार निर्णय धडाडीचे घेतले समजा.
धडाडीचे घेतले, पण आता शेतकऱ्यासाठी बी त्याने काय ना काही पाहायला पाहिजे.
करायला पाहिजे, चांगले आहेत.
बाकी निर्णय चांगले आहेत त्याच्याबद्दल वादा नाही, पण एकदा कर्जमाफीकडे पहा म्हणा.
ते बी त्यांच्या लक्षात आलं असेल ना, कारण ते प्रचार दौरे करायला लागले, शेतकऱ्याची नाराजी बी त्याच्या लक्षात आली असेल.
हा हा.
आता आलं नशिबान सरकार, तुम्ही मतदान केलं लोकांना तर होईल ते बी मागं पुढं.
नाही, सरकार होईल शिंदे सरकारचाच वांदा नाही, फक्त शेतकऱ्याकडे बी लक्ष द्या असं आमचं म्हणणं आहे.
आपल्या आमदार साहेबाबद्दल काय मी
नाही, चांगला आहे माणूस चांगला आहे, आमदार साहेबाबद्दल काही वांदा नाही, चांगला.
काय नाव तुमचं?
दीपक सहदेवराव अल्हाट.
बरं, काय सांगाल तुम्ही, आता निवडणूक आहेत आपल्या विधानसभेच्या?
101% डॉक्टर संजय रायमुलकर यांचाच विजय होईल.
कशामुळे वाटतं बरं तुम्हाला?
आतापर्यंत गावात जेवढे विकास कामं झाले त्या सर्व विकास कामात त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
हो.
प्रत्येक गोष्टीत त्यांचं आम्हाला सहकार्य असते. गावात रस्ते असतील, सिमेंट रस्ते, पाईपलाईन असेल, कोणाचं दुःखाचं काम असेल त्याच्यामध्ये भरीव मदत असते त्यांची. कोणाचा ॲक्सिडेंट झाला तर त्यांना फोन करून आपण दवाखान्याचा खर्च कमी करून घेतो, त्यांच्याकडून पैसे मिळतात. त्यांच्याकडून गावामध्ये सभामंडप झाले, इथं मंदिरावर 2 ठिकाणी पेवर ब्लॉकचं काम झालं, संरक्षण भिंती झालं. त्यानंतर स्मशानभूमी आहे 2 गावामध्ये, त्यांचं गट्टूचं काम झालेलं आहे. इथं वाल कंपाऊंड झालेलं आहे, सुशोभीकरणाचं काम झालेलं आहे. असे बरेच कामं डॉक्टर संजय रायमुलकर यांनी केलेले आहेत. आणि जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांना आम्ही आतापर्यंत पाहिलेले नाही, ते स्थानिक उमेदवार नसल्यामुळे त्यांचा कुठे जोरही लागत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बहुसंख्य मतांना डॉक्टर संजय रायमुलकर यांचाच विजय होईल.
युवा सेनाची मंडळी आहे का तुम्ही?
हो.
बरं, ते पद आहे का तुमच्याकडे युवा सेना?
नाही, कुठलंच पद नाही माझ्याकडे.
युवा सेनेचं काम करता फक्त तुम्ही?
हो.
मग काय तुमचं?
गजानन बोरकर.
बरोबर. काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार होईल?
बस संजय रायमुलकर.
कशामुळे वाटतंय तुम्हाला?
कामाची स्थगिती, काम भरपूर कामं मेहकर तालुक्यात प्रत्येक प्रत्येक धार्मिक स्थळावर निधी, त्यामुळे.
बरं आहे द्यायचं नाही का?
जोर आहे.
सिद्धार्थ खरात.
बरं, कशामुळे बरं?
काहून तर त्या आता तो नवीन आहे, हे यानं काय केला, कॅनलला पाणी नाही आमच्या.
हो.
मग काय आले?
मग खरात साहेब देणारे पाणी आणून पटकन झाले बरोबर?
आणले आणतीनच.
झाल्यावर नाही का?
हा, हे चॉकलेट आहे, 2 वर्षातून कर्ज माफीच करून राहिले ते.
सत्ता वगैरे जर आली समजा, सत्ता वगैरे आल्यावर समजा होईल ते समजा.
हा.
आहे का नाही?
हा.
याने मग 15 वर्षात काय नाही केलं का?
काय केलं आहे ना?
काहीच नाही केलं.
कॅनल खणून दिला तर त्या 15 वर्षात 3 वेळा पाणी आलं.
बरं बरं.
ते अर्धवट.
मग कोणाचं वातावरण वाटतं तुम्हाला? काय नाही मामा तुमचं?
सदाशिव.
आपल्या विधानसभेच्या निवडणुका मेहकरच्या.
मेहकरच्या.
हा, मेहकर विधानसभा कोण आमदार होईल?
तर आमदार संजीव रायमुलकर.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
असे वाटते म्हणजे दरवर्षी ते उभंच निवडून येते.
बर.
आणि की मला शाश्वती आहे की आमदार हा भावा निवडून आल्याशिवाय राहत नाही.
ते दुसरे बी येणार रिंगणात भरपूर.
नाही, भरपूर आहे, पण भरपूरच काय करता, पण आमचा इकडला हाच माणूस चांगला आहे ना.
हे चांगले जोर लावून येते यावेळेस.
कोण?
विरोधी पक्ष नाही.
नाही नाही, अजिबात नाही. अहो किती लावच्या जोर तरी आमचा संजीव रायमुलकर येईल.
बराच विश्वास आहे तुम्हाला?
अरे विश्वास आहेच म्हणून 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 राहिलो ना.
बर बर. काम वगैरे काही आहे का माणसाचे? त्या कामं वगैरे केले काही?
आमच्या गावात लयच कामं केले त्या बुवानं. फक्त लोकांचं मन नाराज कशामुळे आहे की बा पेंटाकडे धरणाचं पाणी सोडलं नाही याच नाही तर भरपूर आमच्या मंदिरावर काम दिले, आम्हाला स्वतः नाही दिले पण आमच्या मंदिरावर कामं दिले त्या बुवानं.
हो. पेंटागडेचा विषय असा आहे की त्यांना 550 कोटी रुपये आणले तर ते तुम्हाला माहित असेल.
हा हा हा
मुख्यमंत्री झाले की नाही शिंदे साहेब, त्यांनी दिले ते.
हो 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 हा
पहिले जे मुख्यमंत्री होणार त्यांच्याकडून निधी मिळत नव्हता, त्यांनी 550 कोटी रुपये दिले आणि युद्ध पातळीवर काम चालू आहे त्या कॅनलचं.
दिले हो ना हो ना हो ना.
त्याच्यामुळे लवकरच तुमच्या म्हणजे सगळ्या शेतकऱ्याचं आनंदात वातावरण होईल.
मग मग तेवढ्यासाठी आमचं पण हे नाही तेव्हा
हा, आता काम करायचं,
100% आल्याशिवाय राहत नाही, मला नक्की माहिती आहे, आम्ही सांगतो.
आता काम चालू असल्यावर त्याला थोडाफार वेळ लागणारच आहे ना, पण पाणी कायमस्वरूपी होईल ते आता, तेवढी नाराजी, बाकी ओके माणूस.
लागणारच आहे. सांगा बुवा. मग बस दुसरं काहीच नाही, बाकी ओके.
मग आपल्यासोबत वरवंड गावचे सरपंच आहेत. आमदार संजय रायमुलकर किंवा इतर समजा यांनी विकास केला किंवा नाही केला, गावामध्ये काय परिस्थिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. डॉक्टर नागेश रामदास डवंगे.
बरं बरं बरं. कोण आमदार होईल असं वाटतंय तुम्हाला विधानसभेचे?
डॉक्टर संजयजी रायमुलकर हे प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी होतील.
कशामुळे बरं तुमचा एवढा विश्वास?
जनतेची भरपूर केलेली कामं सकाळी 8 वाजतापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत त्यांचा फोन केव्हाही लावा ते नेहमी फोन उचलतात. त्यानंतर आमच्या गावामध्ये जवळपास 25-30 प्रकारचे कामं म्हणजे जवळपास 5 ते 10 कोटीचे, 5-7 कोटीचे कामं या ठिकाणी वरवंड गावामध्ये झालेले आहेत.
बरं बरं. हे बाकीचे उमेदवार बी आहेत ना रिंगणात?
बाकीचे उमेदवार आहेत पण एवढी काय चुरशीची लढाई होईल असं काही वाटत नाही.
वाटत नाही.
एक हाती इलेक्शन होईल हे, यात काही शंका नाही.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.